Zee 24 Taas Digvijay Patil यांच्या घराबाहेर पोहोचलेली आहे. जमीन गैरव्यवहार प्रकरणी दिग्विजय यांच्या यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. दुसरे भागीदार दिग्विजय पाटलांवर हा गुन्हा दाखल झालेला आहे. दिग्विजय पाटील हे Parth Pawar यांचे मामे भाऊ आहेत आणि त्यांच्या घराबाहेर सध्या Zee 24 तासची टीम पोहोचलेली आहे. आणि आपण जाणार आहोत, आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर निलेश, दिग्विजय पाटील यांच्या घराबाहेर आपण पोहोचलेलो आहोत, काय सध्या त्या ठिकाणी पाहायला मिळतंय?
खरं तर या प्रकरणामध्ये जर बघितलं तर काल गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र या गुन्ह्यामध्ये या कंपनीचे भागीदार दोन आहेत. एक भागीदार आहेत ते Parth Pawar आणि दुसरे भागीदार आहेत ते दिग्विजय पाटील. या प्रकरणात जर बघितलं तर या कंपनीमध्ये 99% हे शेअर्स होल्डर हे Parth Pawar आहेत आणि 1% मात्र ह्या दिग्विजय पाटील आहेत. मात्र असं असताना सुद्धा यामध्ये गुन्हा जो दाखल झालेला आहे तो दिग्विजय पाटील यांच्या गुन्हा दाखल झालेला आहे आणि त्यांच्याच घराखाली मी आहे. पुण्यातील भांबुर्डे परिसरातील ही सोसायटी आहे रोहन गिरम्या, याच सोसायटीमध्ये ते राहतात आणि खरं तर आता ते या ठिकाणी नाही आहेत, मात्र त्यांच्या घरातली इथं कोण कोण आहे हे पाहण्यासाठी आपण या ठिकाणी चाललेलो आहे. या प्रकरणात जर बघितलं तर शेअर्स होल्डर जरी भागीदार हे दोन जण असले तर गुन्हा दाखल हा फक्त दिग्विजय पाटील यांच्यावर झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मग ह्याच्यामध्ये संशयाची सुई वरचवण्यात येते. जर भागीदार दोन असतील, कंपनीचे मालक दोन असतील तर मग Parth Pawar यांच्यावर गुन्हा दाखल का नाही केला? खरं तर हे शोधण्यासाठी आपण प्रयत्न करतोय. खरं तर 2 दिवसांपासून दिग्विजय पाटील यांचा आपण संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्यांचा संपर्क होत नाहीये. मात्र आता जी माहिती मिळालेली आहे ते या ठिकाणी आपण पाहतोय की सुप्रिया पाटील, फ्लॅट क्रमांक 903 हा फ्लॅट क्रमांक आहे सुप्रिया पाटील आणि याच ठिकाणी ते राहत असल्याची माहिती जी आहे ते आपल्याला मिळालेली आहे. आणि नक्की ते ह्या घरी आहेत का त्याचा प्रयत्न करूयात आपण, कारण गेले 2 दिवसांपासून या ठिकाणी आपण येतोय, मात्र दिग्विजय पाटील आहेत त्यांचा संपर्क होत नाहीये. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, त्यांची बाजू काय आहे ती जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे. खरं तर या प्रकरणामध्ये Parth Pawar यांना वाचवलं जातंय का असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे, कारण भागीदार दोघे जरी असले तरी गुन्हा मात्र हा दिग्विजय पाटील यांच्यावर झालेला आहे आणि तोही त्या कंपनीचे भागीदार असलेल्या 1% शेअर्स होल्डर आहे. मग 99% शेअर्स होल्डर असलेले Parth Pawar यांच्यावर का गुन्हा दाखल झाला नाही हा एक सवाल आहे आणि आता त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणं हे महत्त्वाचे असणार आहे. आपण प्रयत्न करतोय की त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा, पण बघूयात आता काय होतंय, कारण भांबुर्डी परिसरातला हा भाग आहे आणि त्यांचे फॅमिली जर बोलली तर आपण बघूयात कशा पद्धतीने त्यांची प्रतिक्रिया येते.
तर आपण पाहतोय Zee 24 तासची टीम ही दिग्विजय पाटलांच्या घराबाहेर पोहोचलेली आहे. सध्या दिग्विजय पाटील हे घरामध्ये नसल्याची माहिती मिळते, मात्र त्यांच्या कुटुंबियांसोबत काही संवाद साधला जातोय का याचा देखील Zee 24 तास प्रयत्न करणार आहे. या जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये दिग्विजय पाटील यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. या मीडिया कंपनीमध्ये दिग्विजय पाटील हे केवळ 1% भागीदार आहेत, तर 99% भागीदार हे Parth Pawar आहेत. मात्र पार्थ पवारांवर कोणताही गुन्हा दाखल झाला नाहीये आणि दिग्विजय पाटील यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपण पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडे आलो. निलेश, तुम्ही दिग्विजय पाटील यांच्या घराबाहेर पोहोचलेला आहात. तर आपण ही दृश्य पाहत होतो, Zee 24 तास चे प्रतिनिधी जे आहेत ते दिग्विजय पाटलांच्या घराबाहेर पोहोचलेले आहेत. जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये दिग्विजय यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. दुसरे भागीदार दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल झालाय. दिग्विजय पाटील हे Parth Pawar यांचे मामे भाऊ आहेत आणि त्यांच्या विरोधात हा गुन्हा दाखल झाल्यानंतर आता Zee 24 तासची टीम दिग्विजय पाटलांच्या घराबाहेर आलेली आहे. त्यांच्या कुटुंबियांसोबत काही संवाद साधला जातो का याचा देखील प्रयत्न केला जाणार आहे. निलेश, तुम्ही दिग्विजय पाटलांच्या घराबाहेर आहात.
नक्कीच त्यांच्या भांबुर्ड्या परिसरामध्ये त्यांची ही सोसायटी आहे. त्या सोसायटीमध्ये 9व्या मजल्यावर ते राहत आहेत आणि नक्की आता त्या घरामध्ये कोण आहे ते आपण जाणून घेऊयात. दिग्विजय पाटील साहेब आहेत का?
नाही, बाहेर बाहेर गेले.
कोण आहे मग घरी आता?
घरी कोणच नाही, बाहेर गेले, बाहेर गेलेत.
हां, किती दिवस झाले नाही येत ते? त्यांना फोन केला होता काल, पण काय म्हणजे आज बोलतो म्हणून आलो होतो मी.
नाही, बाहेर गेले.
मग घरात कोण आहे मग दुसरं?
घरात कोणच नाही, बाहेर गेलेत ना.
बरं, मग इथंच फॅमिली ते इथंच राहतात ना?
हो, पण बाहेर गेल्यात, गावाला गेल्यात ते.
अच्छा, गावाला गेलेले आहेत. मग नातेवाईकांमध्ये कोण आहे का त्यांचं?
कोणच नाही, कोणच.
कोणच नाही. कधी आले होते म्हणजे किती दिवस झाले गेले ते?
आता मी तर कालच आले ना, मी कामगार आहे, त्याच्यामुळे मला काय एवढं माहित नाही ना.
अच्छा अच्छा, बरं. आपण या ठिकाणी पाहतोय की 2 दिवस झाले ते पुण्यातील त्यांचं राहतं घर आहे ते या ठिकाणी नाही आहेत. संपूर्ण फॅमिली या ठिकाणी नाही आहेत, फक्त घरामध्ये कामगार असल्याची माहिती जी आहे ती दिलेली आहे. खरं तर आपण 2 दिवसांपासून त्यांचा प्रयत्न करतोय त्यांची प्रतिक्रिया घ्यायची, पण आता पुण्यातील हे त्यांचं राहतं घर आहे, या राहत्या घरीसुद्धा ते नाही आहेत. त्यामुळे आता ते नक्की गेले कुठं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात आता गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीससुद्धा त्यांचा शोध घेतील. त्याआधी आपण प्रयत्न केला होतो की त्यांची प्रतिक्रिया समजून घेण्यासाठी, मात्र आता त्यांचं हे पुण्यातलं घर आहे, रोहम गिरिमिया ही सोसायटी आहे.
हो,
सोसायटीमधल्या 9व्या मजल्यावर हे त्यांचं आलिशान घर आहे आणि या ठिकाणी आता आपण पाहतोय की इथं घरात कोणी नसल्याचं त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. अर्थात आता नक्की ते कुठे गेलेले आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण त्यांच्या गावीसुद्धा आपण शोध घेतला, गावीसुद्धा ते नसल्याची माहिती मिळालेली आहे.
हो
त्यामुळे आता दिग्विजय पाटील नेमके गेले कुठं हे शोधणं महत्त्वाचं असणार आहे. पोलीससुद्धा त्यांचा शोध घेतील. आता या प्रकरणामध्ये जी समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्याचा अहवाल 7 दिवसात येईल. त्या 7 दिवसानंतर गुन्ह्याचा तपासानंतर आणखीन काय निष्पन्न झालं तर कदाचित या प्रकरणामध्ये Parth Pawar यांचंही नाव येण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते.
हो
मात्र आता या ठिकाणी दिग्विजय पाटील आहेत, पुण्यात त्यांचं राहतं घर आहे, तिथं या ठिकाणी राहत नसल्याची किंवा ते 2 दिवसांपासून नसल्याची माहिती आहे ते या ठिकाणी त्यांच्या घरात असलेल्या नातेवाईकांनी दिलेली आहे. फॅमिलीसोबत ते बाहेर गेलेले आहे. म्हणजे आत्ता जर आपण बघितलं तर त्यांच्या घरामध्ये कोणी नाही आहे, काही जवळच्या नातेवाईक आणि कामगार असल्याची माहिती.
हो, नक्कीच निलेश, सध्या ते घरामध्ये नाहीयेत. आपण त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र तो संपर्क आता होऊ शकला नाहीये. संपूर्ण घडामोडींवर आपले लक्ष असंच असणार आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
Zee 24.